मी चिकन थाळी घेतल्या. काय काय आहे बघा थाळीमध्ये, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा. कलर पण छान आला ना ललो. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि पोरं इकडून इकडून असं का बघ- का बघायलात, कारण की आम्ही चाललो आहोत जेवायला. फक्त तिघच बरं का, पोरांना घेऊन मी चालले. आमचे साहेब बघा, साहेबांनी सकाळचं जेवून घेतले, बोलले मला यायचं नाही हॉटेलमध्ये जेवायला. आणि हे आहे वंड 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 म्हणजे नॉनव्हेज खायला चाललो आहे आम्ही दोघी. त्यामुळं ह्यांनी काय आमच्यातून कट्टी घेतल्या. हे बघा, नाही हो, तुम्ही काय खाल्ला?
काजूची आमटी.
काजूची आमटी आणि चपाती खाल्ली त्यांनी, होती ती. आणि सोहम, मी आणि डॉलू चाललोय. डॉलूच्या आग्रहाखातर खास चाललोय, कारण की उद्याचा दिवस, परवा दिवशी आम्ही रिटर्न चाललोय मुंबईला, त्याच्यामुळे पोरांना खास पार्टी देतोय.
ते चिमटे इकडनं नाही इथे ठेव. हे बघ, इथे चेक पाहिजे चिमटे.
मुंबईला रिटर्न चाललोय. आणि आता हां, आणि कारण की सोहम आणि डॉली हे एकत्र आता कधी भेटणार माहीत नाही, कारण सुट्टी जर मिळाली सोहमला तरच सोहम येणार आहे जूनमध्ये, नाही तर मग डायरेक्ट आता पोरं कुठं कधी भेटणार का डॉलू?
माझी फरमाईश होती
दिवाळीच्या सुट्टीमध्ये.
गणपतीच्या.
गणपतीला सोहम येत नाही ना, पण दादा येत नाही, दिवाळीच्या सुट्टीमध्ये दादाला सुट्टी असते.
अरे हा,
चला मंडळी जाऊया इथं बघू.
काय होतं.
मागच्या आम्ही ना इथं आलो ना तेव्हा त्या हॉटेलमध्ये गेलो होतो, पण आम्ही एक असं काडीचाच एक क्लिप घेतली नाही नाही डॉलू, कारण आम्ही त्या दिवशी खूप दमलेलो, थकलेलो, कुणाचा हिंमत नव्हती की ते मोबाईल मोबाईल घेऊन शूट
असं आहे ना संजय?
इकडं आल्याला भूक लागली, मग डायरेक्ट गेलो, कोणाच्या विचारात पण नव्हतो शूट वगैरे काही करायचं.
करायची. हां घ्यायचे. आणि मस्त आम्ही पाणी बिन खाऊन आलो होतो तिथं. मी नाही खाल्लेलं, म्हणजे सगळ्यांनी खाल्लं, गोड असतं पाणी त्यामुळे काय खाल्लेलं नाही, पण जेवण छान होतं मस्त.
हम्म.
मग आज आम्ही परत तिथंच चाललेलो आहोत. सो म्हणतो काय तुम्ही तिथंच चाललाय, पण आता बघू कसं, चला जाऊया.
कॅफे.
हां टॅटू,
कॅफे कॅफे.
हां कॅफे काय काय तरीच, चल गप.
हम्म. कॅफे मध्ये जायचंय.
किती छान पुतळा आहे इथं.
जवळ आहे ना हे चौका चौकात.
ही गाडी गेली आहे.
हो. उद्या कुठली कुठली आपली?
नाही.
होतं
मला नाही.
फॅनच्या वेळेस बघितलं नाही. आता चालू केला सगळं.
साहेब पण आमचे आलेले आहेत हे एखादा हात बुडवायला. लय मस्त असं करता अंगणाला. लय मस्त आहे कुकिंग. आम्ही चिकन थाळी घेतल्या. काय काय आहे बघा थाळीमध्ये, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, अंडा आहे, सोलकढी आहे, कांदा लिंबू आहे आणि चिकन फ्राय आणि चपात्या आणि भात पण असतोय. डॉलीची नाही माझी थाळी. सोहमची आहे व्हेज थाळी. कसली भाजी असतो
मिक्स व्हेज आहे. पनीर नाही आज. पनीर हे आहे वाटतं, हे हे पनीर आहे.
श्रीखंड आहे ना, आहे की पनीर.
हा घ्या.
ते सेकंड सेकंड बाबांसाठी आहे.
तुम्ही घ्या दुसरं.
दुसरं घ्या.
होय.
चला आता जेवून बघतो आम्ही कसं आहे.
गायत्री काय म्हणले?
हा हा की कोण बघा आपला माणूस आहे बरं. त्या दिवशी मी मटण थाळी घेतलेली, चिकन. डॉलू आमची लय आगाव आहे, म्हणते कॅमेरा बंद करा मला जेवायचं आहे असं. तिला ब्लॉगमध्ये यायला अजिबात आवडत नाही, म्हणते बंद केला कॅमेरा तरच मी जेवणार आहे.
स्पून पाहिजे होता ना. मंडळी, अशा प्रकारे छानसं जेवण करून आम्ही घरी चाललेलो आहोत. ह्यांनी काय जेवले नाही. सोहम काय आमचा व्हेजिटेरियन आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि डॉलून हे कसलं तरी ड्रिंक घेतलं आहे, काय वेगळीच चव होती त्याची. ती म्हण चांगलं आहे म्हणतो ती, पोरांना आजकालच्या असलंच आवडते, मी काय घेतलं नाही. आणि साहेबांना पण आमच्या प्यायचं होतं, मग त्यांनी थोडंसं पिलं तिथं आणि मग आलो आम्ही घरी.
कुठला पाहिजे? ऑरेंज घेणार नाही, चब्बी.
सोहम आता झोपला, काय करायच्या अगोदर डॉलूची नाही डॉल
डॉली नको म्हटलं.
नवरत्न दिलाची चंपी.
तुला पण केली असती, नको म्हटलास.
ते रुसूबाई रुसू आहे कोपऱ्यात बसून. आम्ही गावाला गेलो होतो तर तिथं लोणचं आणलेलं आहे, म्हणजे आंबे आमच्या शेतातले आहेत ते. आणि मग त्याच्या अशा फोडी केल्या. तिकडं काय आम्ही शूट बीट केलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती नाही, <laughs> दाखवलंच नाही मी येताना वगैरे. तेव्हा हे आम्ही जेव्हा आंबे वगैरे आणून फोडले तेव्हा धुवून स्वच्छ की नाही एक दहा पंधरा मिनटं ठेवले, कारण वेळ नव्हता. दाखवलं नाही कारण की वेळ नव्हता, यांचा फोन आला मध्येच त्याच्यामुळं. आणि की नाही हे बघा, अगदी छान एक दिवस पूर्ण उन्हामध्ये मी वाळवून घेतले. असं केल्यानं काय होतंय, लोणचं चांगलं राहतंय, म्हणजे अजिबात खराब होत नाही. उन्हामध्ये बघा, ह्याला हळद मीठ लावून असं ठेवलं होतं, एक रात्रभर ठेवलं आणि मग दुसऱ्या दिवशी याला मी चांगलं उन्हामध्ये वाळवलं. गावाकडून आल्यापासून काल थोडं वाळवलं होतं आणि आज दुपारी दिवसभर वाळवलं आहे आणि छान झालेलं आहे. आता आपण मसाला करून घेऊया. रेडीमेड मसाला आणलेला आहे मी, तसा तर हा बेडेकरांचा मसाला आणलेला आहे, पण एवढ्याला होणार नाही म्हणून त्यांना थोडंसं मोहरीची डाळ घेऊन यायला सांगितली होती. साहेब आमचे सामान घेऊन आलेत. आणि हे आहे आमचं तिखट, त्याच्यात कांदा लसूण मसाला घालायचा नाही कधी पण, वेगळं लाल तिखट घालायचं. आणि ह्याच्यामध्ये काय काय घेतले बघा मसाल्यामध्ये मी बडीशेप घेतले आणि जिरं घेतले, थोडासा ओवा घेतला आहे आणि हे काळी मिरी आणि लवंग आहे. आता हे थोडंसं भाजून घेते. इकडे तवा ठेवला आहे आणि तेल ऑलरेडी मी गरम करून थंड करायला ठेवलं आहे, थंड करायला ठेवलं इकडं. आता हे जरासं भाजून घेते. तवा गरम झालाय, गॅस बंद करते आणि मग भाजून घेते, कारण आपल्याला अगदी हलकं भाजायचं आहे.
झालंय, आवाज येतोय, काढून घेऊया. आणि ही जी मोहरीची डाळ आहे ना, ही पण थोडीशी अगदी परतून घेते, कारण की थोडं पण मॉइश्चर राहिलं ना की लोणचं खराब होतं. गॅस बंदच आहे. झालंय, अगदी चटका लागला की ह्याला होऊन जाते. आता ह्याची पूड करून घेते. आणि ह्याच्यामध्येच हिंग घालणार आहे मी. ऑलरेडी त्या मसाल्यामध्ये पण हिंग असतोय. बारीक झालंय, जास्त पण अगदी बारीक करायचं नाही, थोडंसं म असं बारीक असं मोठं राहिलं तरी चालतंय. आता ह्याच्यामध्ये हे लाल तिखट घालते आणि हा मसाला पण घालते. अगदी लाल तिखट घालून आधी एकदा फिरवून घेते. झालंय, आपण आता हे लोणच्यावर घालूया. तर अडचण आहे, छोटासा कट्टा आहे त्याच्यामुळं. तर सगळ्यात आधी मीठ घालूया. हे मीठ ठेवलं होतं मी बाजूला, रॉक सॉल्ट आहे. आणि ही बरणी आहे बघा, स्वच्छ धुवून वाळवून ठेवले. बघू ह्याच्यामध्ये जेवढं मावतं तेवढं घालेल, बाकीचं मग एखाद्या दुसऱ्या कुठल्याही बरणीमध्ये घालेल. आता माहीत नाही कुठली बरणी आहे, पण आता बघू थोडंसं राहील ते याच्यामध्ये. आधी मीठ घातलंय, अजून थोडीशी हळद घालूया.
आपण घरी केलेला मसाला आणि हा बेडेकरांचा मसाला. आणि मोहरीची डाळ पण थंड झालेली आहे आता. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आधी हातानं, लोणच्याला चांगलं लावून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये तेल घालते. थोडंसं गार व्हायचं आहे, अगदी सगळंच असं म्हणजे थंड पूर्णपणे गार झाल्यानंतरच तेल घालायचं. तेल थंड झालेलं आहे, थंड करून आणलं मी फॅनखाली ठेवून ना. आणि ही एक बरणी आहे स्वच्छ घासून ठेवलेली, ही पण प्लॅस्टिकची आहे, पण आता काय करणार, दुसरी बरणी काचेची नाही आहे त्याच्यामुळं. आता आपण हे तेल घालून घेऊया, थोडं घालूया त्याच्यामध्ये. आता थोडं मिक्स करून घेते व्यवस्थित आणि मग बरणीमध्ये भरून वरून तेल घालायचं. हाताने मिक्स करते, स्वच्छ धुवून पुसून घेतले. कलर पण छान आला ना ललो. ललो आमची शूट करायला लागले. असंच खाल्लं तिनं खूप सारं लोणचं, तिला लई आवडते लोणचं, आंबट सगळं आवडते, चिंच लोणचं.
किती खावंसं वाटतं आता काय करू.
मस्त झाले आणि टिकतं बरं का. काही लोक याच्यामध्ये गूळ घालतात, गूळ घातल्याने पण छान टेस्ट येते, पण आता मी खाणार आहे त्याच्यामुळं गूळ घालणार नाही आहे मी. गूळ पण घालायचा, मस्त लागते, अगदी वेगळं चव लागते त्याची थोडी. झालं आहे, आता बरणीत भरूया आपण काचेच्या बरणीमध्ये. त्याचा फोटो घे त्याचा बरणीचा.
अशा दोन भरण्या झालेल्या आहेत आणि आता आपण याच्यामध्ये वरून तेल घालूया. त्याला परत उन्हामध्ये ठेवायचं दोन दिवस, दोन तीन दिवस. जेवढं जास्त ठेवाल तेवढं चांगलं मुरतंय.
काचेच्या बरण्या दोन होत्या ना,
आहे पण जे तिखट आहे हो एका भरणीमध्ये.
तिच्यात टाकायचे होते.
झालेलं आहे लोणचं बघा, मस्त झालंय. आता हे एक दोन तीन दिवसांनी खायला घ्यायचं. दोन तीन दिवस का चांगलंच मोराल मुरलं की छान लागतंय. आता उन्हात ठेवते उद्या.
त्यातली त्यातली एक बरणी संपणार आहे.
एक बरणी संपणार. जर थोडंसं तिखट झालं असं म्हणते आमची डॉलू, पण थोडंसं की नाही उन्हात ठेवलं की मुरलं की व्यवस्थित छान लागेल. पण जरा झालं असावं तिखट, कारण की ते लोणच्याचा मसाला मी कधी घालत नाही. त्यावेळेला लोणच्याचा मसाला पण आणलेला ना, त्यामुळे अंदाज नसेल आला. थोडंसं तिखट झाले चालतंय, मुरलं की लोणच्याला तेवढं चालायचंच. चला मंडळी, आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असं लोणचं बनवून बघा. <laughs> रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.